नमस्कार मित्रांनो, मी maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. बऱ्याच कार्यकर्त्यांचं मला काल कॉल आलं, दादा तुम्ही ह्या विषयावरती बोललेच पाहिजे, हा व्हिडिओ बनवा 100%. बाबा आढाव साहेब यांचं वय 80 ते 85 असेल, आपण त्यांच्या वयावरती बोलू नाही. पण मित्रांनो कसं आहे, एका नेत्यांना सुद्धा त्यांचं वय लाजवेल आणि आज ते लोकशाही वाचावी म्हणून त्यांनी उपोषण चालू केलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा भेटून आले, Uddhav Thackeray साहेब सुद्धा भेटून आले, सर्वजण तिथं जात आहेत, साहेबांशी बोलतायत, म्हणजे बाबा आढाव साहेब यांच्याशी चर्चा करतायत आणि मार्ग अजून काही निघाला नाही, त्यांचं उपोषण अजून थांबलेलं नाही. आणि आज मित्रांनो बघितलं का, सोलापुरात सुद्धा परत फेरमोजणी मतदानाचं आक्षेप चालू आहे. 5 तारखेला महायुतीचा शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे आणि 3 डिसेंबरला परत फेरमोजणी सोलापुरात असेल, पुन्हा राणी लंके यांच्या मतदारसंघात, पारनेर मतदारसंघात असेल, बाळासाहेब थोरात साहेब असतील यांच्या मतदारसंघांनी परत फेरमोजणी होणार आहे. काय चाललंय विषय बघितला का किती गंभीर आहे. बाबा आढाव साहेब म्हणजे आपले आजी, ते आज थंडीचे आराम करतायत, पण ते स्वतः जनतेसाठी येऊन रस्त्यावर उतरल्यात. खरं तर त्यांच्या कर्तृत्वाला मी सलाम करतो. आणि खरं तर आज maharashtra च्या इतिहासात अशी निवडणूक कधीच झाली नव्हती की प्रत्येक कार्यकर्त्याला उपोषण करावं लागतंय. काल स्वतः गावकऱ्यांनी पैसे भरून परत फेरमोजणी मतदान सुरू करायचं ठरवलंय. का कुठंतरी विश्वास उडायला लागलाय, EVM वरचा विश्वास उडायला लागलाय. माझं तर एक सगळ्यांना म्हणणं आहे, मी एक सांगतोय की खरं तर EVM मशीनवरती जर जनतेचा विश्वास राहिला नसेल तर त्या निवडणुका घेण्यात काहीच अर्थ नाही. सरळ बॅलेट पेपरवर निवडणूक व्हायला पाहिजे. दूध का दूध कन पाणी का पाणी. आज अजितदादा तिथं जाऊन आले बाबा आढाव साहेबांपाशी, Uddhav Thackeray साहेब जाऊन आले, काय सिद्ध झालं? काहीच नाही. तिथं जायचं, पत्रकार प्रेस घ्यायची, बोलायचं आणि यायचं, पण त्यांचे प्रश्न सुटलेत का? ते रस्त्यावर कशासाठी उतरल्यात? आज त्यांच्यासारखे वयाची माणसं जर मैदानात उतरल्यात तर कुठेतरी आज सुद्धा लोकशाही जिवंत ही फक्त बाबा आढावांमुळेच राहिली, हे मान्य करावंच लागेल. आणि आज EVM वरती जनतेचा खूप राग दिसत आहे. कधीच एकदा election झालं परत फेरमोजणी कधीच झाली नाही. पण जानकर साहेब असतील त्यांनी तर दावाच केला EVM मध्ये घोटाळा होतोय. आता बघूया, त्यांनी दावा केलाय पण परत फेरमोजणी झाल्यावर काय होतंय काय नाही. पण जर मला एक सांगायचंय, परत फेरमोजणी होऊन जर निवडून आलेले जर उमेदवार पडले आणि जे पडलेले उमेदवार आहेत ते जर निवडून आले ना, राजकारणाला आणि EVM मशीनला काळं बोट लागेल. EVM वरती भरवसा ठेवणार नाही आणि तसं झालं तर परत एकदा election घ्यावं लागतील, कारण ही सर्वसामान्य जनता गप बसणाऱ्याची नाही. सुदैवाने आणि सुदैवानेच म्हणतोय, EVMचा रिझल्ट जो आहे तो लागायला पाहिजे, नाही तर परत जर व्यवस्थित लागला नाही तर जनतेचा EVMवरचा आणि सरकारवरचा विश्वास उडाल्याशिवाय राहणार नाही. बघूया आता काय पाहायला मिळतंय. आणि जे आत्ताचे मुख्यमंत्री चालू आहेत ते एकनाथजी शिंदे साहेब, म्हणजे त्यांचं सातारा गावात देवगिरी गाव आहे तिथं गेलेले आहेत. तर काही विषय नाही, सगळे नेते म्हणतायत साहेब जेव्हा साताऱ्याला जातात, गावात जातात तेव्हा महत्त्वाचे निर्णय घेतात. पण मला एक सांगायचं आहे, अजून सत्ता आली नाही, काय नाही झाली. मुख्यमंत्री Eknath shinde साहेब यांच्या नागपुरातील शासकीय बंगल्यावरची पाटी काढायची हिंमत कुणाची झाली? का काढायची? अजून शपथविधी का नाही? आता तुम्हाला जर आपलं खोटं वाटत असेल तर आपल्याकडे पुरावे आहेत बरं का. आणि तुम्ही जर मला कमेंट करून सांगितलं तर आपण पुढच्या व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पुरावे दावू. चला, जय हिंद, जय maharashtra. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा.